Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली आदिशक्ती त्वरिता माता व तिच्या पायथ्याशी असलेले तुळजाभवानी मातेचं मंदिर, या दोन्ही मंदिराचा कारभार विश्वस्त मंडळ व धर्मादाय आयुक्तातील एक अधिकारी मिळून काम पाहत आहेत. मात्र गेले आठ वर्षापासून त्वरिता देवीच्या पायथ्याशी असलेले भवानी मातेच्या मंदिरची भिंत कोसळत असताना देखील त्या ठिकाणी विश्वस्त मंडळ व गावातील प्रतिष्ठित नागरिक लक्ष देण्यात तयार नाहीत, हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं भाविक भक्ताकडून बोललं जात आहे. अवघ्या दोन दिवसात येऊन ठेपलेला शारदीय नवरात्र महोत्सव आणि याच महोत्सवामध्ये महाराष्ट्रात अनेक शक्तिपीठामध्ये विद्युत रोषणाई करून भाविक भक्तांचे मन प्रसन्न करण्याचं काम अनेक ठिकाणी होत असतं. तेच काम तलवाडा येथील त्वरिता देवीच्या गडावर विश्वस्त मंडळाकडून विद्युत रोषणाई करण्यात येत आहे. मात्र त्याच त्वरिता देवीच्या पायथ्याशी असलेले भवानी मातेचे मंदिराची आतील बाजू व परिसरातील जी दुरावस्था या विश्वस्त मंडळाला का दिसत नाही? गेली आठ वर्षापासून मंदिराची पडलेली भिंत आणि घाणीचे साम्राज्य मोठ मोठ्या प्रमाणात दिसत आले आहे. याकडे विश्वस्त मंडळ का दुर्लक्ष करत आहे असा सवाल भाविक भक्तांमध्ये उद्भवत आहे. याचीच शहानिशा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वतः त्या मंदिरातील परिसरातील पाहणी करत असताना खरोखरच ही दयनीय अवस्था त्यांच्या नजरेसमोर आली. त्या ठिकाणी स्वतः जाऊन पाहणी करत खरोखरच परिसर आणि आतील भिंतीची दुरावस्था, मोठमोठे घुशीचे प्रमाण या ठिकाणी दिसून आलं. एवढंच नव्हे तर देवीची पूजा अर्चा करण्यासाठी पुजारी नेमले असतात. त्या परिसरातील इतके मोठे मोठमोठे खड्डेमुळे भीतीचे वातावरण तयार होत आहे. त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी काही अनुचित घटना घडू शकते. याकडे तात्काळ विश्वस्त मंडळ या गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी मिळून या मंदिराचा उद्धार करण्यासाठी प्रशासनाकडे मागणी करावी अशी चर्चा ला उधाण आलं आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.